आंबे लावायचे ना. हा, पपई जागेवर आंबे लावायचे. काय आ? नाही भाऊ, खिळा नाही, खिळा नाही. नळी निघली असेल त्याची.
केस राहते
केशर.
आंबे आंबे.
त्यासाठी सगळं नियोजन आहे नाही. आतापासून नियोजन करणार तसं.
कंटिन्यू काय किती करायचं तुम्हाला?
घेतली तुम्ही सोयी ना तर ठीक, नाही तर मग JCB ना.
होईल ना तुम्ही साहेब हसत नाही मग आप हजार ते हजार
आज करा ना, आंब्यातच बटाई बटाई ठेवा ना.
सदा हजार ठेवू ना. गॅस लगेच आपण गॅस घेऊन येतो.
मग होतं कधी जास्त कधी कमी.
अरे कधीच नाही आता व्हायला कमी चाललंय. तुम्ही काय खेळायला लोक माहिती तुम्ही काय पाडता काय?
अहो, जिथं हमेशा काम भेटत आणि तिथं काय अडचण आहे आपल्याला? 10 5 50 कमी जास्त.
नाही नाही, मजूर जर पोटासाठी जर मग 10-15 रुपये मागत असेल तर त्याची काय मार्ग करते एवढी?
नाही.
खरं सांगा माणसा, तुम्ही म्हणता मला थोडी खिशातून द्यायची. हा.
नाही, खिशातून नाही द्यायचे आपल्याला, पण पण परवडलं पाहिजे ना.
तुम्हाला हा, पूर्ण पाहिजे.
आहे की नाही? परवडलं पाहिजे ना.
लोकांना 500 रुपये तुम्ही 20 रुपये द्यायला पाहिजे
<laughs> तसं नाही हो दाजी, समोरच्याला पुरलं पाहिजे, आपल्याला पुरलं पाहिजे.
पुरासारखं. हा हा, आता कसं बोलले?
हां.
हा, आपल्याला 500 रुपये पुरलं झालं का हजार नाही पाडायचं आपल्याला तुमची पण जरा पुरासारखं.
हां, 600 पडला पाहिजे बाबा. ताणून तुणून काम, ताणून तुणून करतं ना काम माणूस.
सहाशे अंगावर काम घेतलं ना. 600-700 रुपये रोज पडा म्हणजे काही वाटत नाही मला.
हां.
तुम्ही तरी दुनियाच्या जवळ थोडी देणार आहे का असं काही पुरासारखं तुम्हाला बी ना म्हणून.
पण तुम्ही बिन कासरा लागून देत नाही ना अंगाला.
हा, काय लाल लाल जोर जोर मोठं टाकायचं.
लहान लहान ते हिशोबाने हिशोबाने घेतले जाईल, तुम्हालाच देऊ आपण, त्याचं काही टेन्शन घेऊ नका. पण ते पुरं नियोजन करावं लागेल ना त्यासाठी.
हा, गट कसं?
गड्डा कसं करायचं आपल्याला, त्याच्यात एक कमीत कमी एक टोपलं शेणखत बसलं पाहिजे.
हा
एक शेणखत बसून त्याची हुंडी बसली पाहिजे त्यात तेवढी, बरोबर आहे की नाही?
हा ना. किती किती घ्यायचं?
आणि गड्डे गड्डे पण करून शेणखत बिन त्यात थोडं 8-15 भर राहिलं पाहिजे ना. आणि पावसाळ्यातच लागू आहे ना ते आंबा, जर चालू जर काही झालं तर पावसाळ्यातच शिलकतो.
किती गड्डे राहते माहिती आहे ते?
हा.
800-900 गड्डे राहते ते.
800.
हा, मांजर नाही ना ते, त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणून राहिलो.
माझं जरा गड्डे जरा कमी आहेत तेव्हा मग ते मांजर नाही.
<laughs> कमी याच्यात हिसाबाने देऊ ना.
हा. पोर असं मोठं वाढवायचे माणसं. आणि मग जर का जेसीबी आला 10 फुटाचा जर का नाही शिल्लक.
हां,
त्याला डिझेल पाणी आहे, ड्रायव्हर आहे. माणसाला काही मेंटेनन्स आहे सांगा बरं. पदरच्या भाकरी काय
लागला आभाळ गरजाला.
द्या
बरं झालं आपण थोडं खत न्यायला गडबड केली. त्याच्यावर खच पण नाही काऊन नाही काढलं त्याच्या त्यावरलं
कसं बोललो
ते पलीकडे.
काय काय 2 मिनिटाचं काम आहे ते तुम्हाला वाटतं खाली करायला गेल्यावर होतं नाही आम्ही.
नाही, तसं नाही आहे दाजी, पण वाळूपेक्षा भरायला भारी गेलं की वाळूपेक्षा.
हा गंज पाहिजे त्याला, मग सोपं आहे त्याला. आम्ही चौघ जण आहे आम्हाला
नाही, आपण म्हणलं होतं ना JCB हे करू,
हा मी म्हणलो होतो
पण ते यायचं काय म्हणणं आलं, खाली बुवा खाल्लं सिमेंट निघन. दाजी, हे जनावर ऑटोमॅटिक दुधाच ठेपा ऑटोमॅटिक ओढते.
काय झालं, यंदा माणूस नाही काय यंदा माणूस नाही यंदा.
हम्म हम्म 40 40 80 लिटर एका टायमाला, 80 दोन टाईमचं 80 लिटर.
सकाळ सांग
सकाळ संध्याकाळ.
काय लिटर जात की
35 36 30च धरा आपण.
लावून
2400 रुपयाचं 10 लिटरचे 300 होऊ राहिले.
3 15 300 काढा.
2400 रुपये होऊ राहिले
3 8 24.
2400 रुपये 80 लिटरचे. तसं ते 35 36 कधी कधी 40 बिन जात असं.
कमी जादा कमी जादा.
हा, मग त्याला ते खाद्य ठेवावं लागतं ना, सुग्रस ढेप, त्याला खर्च लागतो ना.
आम्ही खर्च नाही ना. त्याला 60-70 हजार रुपये महिना येईल.
आता 2400 रुपये रोजचे, 24.
70 12.
हो, <laughs> लय लांबा हिसाब आहे देऊ. पण त्याला मग मुरघास करून ठेवलेला आहे ना.
लाखभर रुपयाचं खाद्य आहे दाजी त्याचं.
तुम्ही काय म्हणता? बोरीचा पाहुणा आहे आपला.
बोरीचे.
आपल्या आत्या.
हां हां.
अशी परिस्थिती होती, कुठं राहत होतो कुठं.
कुडात.
जाऊ म्हशीवर दुधावर जावा तर डेअरीवर गेला चालू केलं.
दाब द्याला असं.
मिळत लागला.
हम्म.
तर तिथं काही वर संकट काय लागत नाही ना.
नाही नाही, दोन्ही गोष्टी घासा लागले ना दोन.
पण मग असं मी तिथं कुठं नाही आधी काम असलं मुक्काम कुठंच नाही हा.
नाही.
घरी. एक आमच्या मित्राचं नाव घरी.
आता विचार करा. एक दोन तीन.
त्या माणसाला राहायला जमत नाही कुठं. पुढे घ्यायचं का? पुढे घ्या.
पुढे घेऊ.
वाटत नाही घ्यायला का?
हां हां.
काही करतो घेऊन या ना.
बरं, घ्या ना तुम्ही. ट्रॅक्टर येडे करता येईल.
त्या गावात घ्या. काय चालू आहे? त्याला करंट गिरंट नाही लागत तो.
सेल्फ. लय दणका देतं ठेवून ते.
आता तुम्ही म्हणजे मग धरलं पाहिजे.
पहा, सांगा मला. बस काय घेऊ पुढं थोडं. जालन्याकून तर पाऊस आला. जालन्याकून पाऊस आला.